पण उगीचच माझ्या मागं मागं लागायचा प्रयत्न जर कोणी केला तर मी पण सोडणाऱ्यांपैकी नाही.
shrinivas pawar आपल्या सोबत आहेत. काही वेळापूर्वी त्यांनी मतदानाचा हक्क बजावला. काय सांगाल, इतके दिवसापासून जो प्रचार सुरू होता त्याची आज अखेर सांगता होते आणि तुम्ही देखील मतदानाचा हक्क बजावलाय.
नाही, चांगलं आहे, मतदारांमध्ये चांगला उत्साह आहे, कारण सगळे हा तसा पवारांचा परंपरागत मतदारसंघ आहे. साहेब साठ वर्ष झाली इथं सदुसष्ट पासून इथं निवडून येत आहेत. चांगल्या वाईट सगळ्या काळामध्ये जनता त्यांच्या बरोबर राहिलेली आहे. दुसरी तिसरी पिढी पण साहेबांच्या बरोबर राहिलेली आहे. त्याच्यामुळे उत्साह चांगला आहे. लोकसभेचं इलेक्शन आहे, लोकांना बदल पाहिजे आणि तो तुम्हाला चार जूनला दिसेल.
नाही, परंतु तुम्ही म्हणताय साहेबांचा गड आहे, आपण मागच्या काही दिवसात पाहिलं असेल, यावेळेस पहिल्यांदाच असं झालं असेल की पवार कुटुंबियातील दोन उमेदवार समोरासमोर आले, त्यामुळे यंदाचं चित्र वेगळं असेल असं अजित पवार काही वेळापूर्वी म्हणाले.
नाही, ते कळेलच ना, कारण कसं आहे, तुम्ही जर काल रात्री बघितलं कोण घराघरात फिरत होतं आणि कोण घरी निवांत, कारण तो गड किती अभेद्य आहे हे साहेबांना चांगलं माहिती आहे.
बरं बरं
आणि काही लोकांना असं वाटलं की त्या गडाला काही भेगा पडल्यात का म्हणून ते रात्री बुजवत फिरत होते.
परंतु काल रोहित पवारांनी काही ट्विट केले आहेत की पीडीसीसी बँक रात्रभर उघडी होती, याशिवाय भोर वेल्ह्यामध्ये काही पैसे देखील वाटले, असे व्हिडिओ देखील त्यांनी ट्विट केले, त्याच्यावर तुम्हाला काही सांगायचंय का?
नाही, कसं आहे ते समजा रोहितने रोहित बोललेलं आहे, त्यामुळे तुम्ही त्याला विचारायला जास्त चांगलं होईल.
बरं,
कारण मी तर आरामात झोपलो, एक सामान्य मतदारासारखा मी संध्याकाळी घरी जाऊन रात्री जेवलो आणि झोपलो. सकाळी उठून मी माझ्या मतदानाला आलो पहिली. त्याच्यामुळे रोहित सांगू शकेल, कारण तो पण राजकारणात आहे, तो बिचारा ती जबाबदारी हे घेत फिरतोय सगळीकडे.
परंतु बारामतीत देखील असे काही प्रकार घडल्याचं काही वेळापूर्वी चर्चेत युगेंद्र पवार स्वतः म्हणाले की बारामतीत देखील असे काही प्रकार घडले माझ्या कानावर आले, तर तुमच्या कानावर असं काही आलं का, बारामतीत असे प्रकार घडलेत का?
घडलेत ना, घडलेत, कानावर आलेले. पण ठीक आहे, आता जे काय पोलीस वगैरे बघायचं ते बघतील, पण आमचा मतदारांवर संपूर्ण विश्वास आहे, त्यामुळे काही भ्यायचं कारण नाही. कितीही तुम्ही रात्रभर फिरा, काही फरक पडणार नाही. तुम्हाला बारामती काय आहे हे चार तारखेला समजेल.
अच्छा, चार तारखेला समजेल. तुमचं एक मिशीचं जे वक्तव्य होतं त्याच्यावरनं आरोप प्रत्यारोप होतात, काही वेळ थोड्या वेळापूर्वी अजित पवार देखील त्याविषयी बोलले, तर हे प्रकरण अजून कुठवर जाणार?
नाही, कुठवर जाणार असं नाही, तो शब्दाचा पक्का आहे म्हणून तो शब्द राखेल असं मी आप आशा करतो, कारण सुरुवात त्यांनी केलेली आहे.
बरं बरं
मी कधी कॅमेरा पुढे येत नव्हतो, गेल्या पन्नास गावाला सुद्धा माहिती आहे.
बरं,
पण उगीचच माझ्या मागं मागं लागायचा प्रयत्न जर कोणी केला तर मी पण सोडणाऱ्यांपैकी नाही.
पण या राजकारणामुळं दोन सख्या भावांमध्ये वितुष्ट आला असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, राजकारण आहे, उद्या संप, आज संध्याकाळी संपलं. काय शेवटी एकाच आईची दोन पोरं आहेत, त्याच्यामुळे एक तर राजकारणात मी नाहीये आणि त्याच्यामुळे त्यांना जास्त चांगलं वक्तृत्व आहे, चांगलं बोलता येतं, स्टेज गाजवता येतं.
बरं बरं बरं,
मी कधी स्टेजवर बोलत नाही, त्याच्यामुळे ते बोलतायत, मी आपला गप्प होतो. पण मी आज शेवटच्या दिवशी का बोललो, जरा अति झालं म्हणून बोललो.
तुम्ही सुद्धा, आम्ही मागच्या काही दिवसापासून पाहतो, तुम्ही सुद्धा चांगलं तुमचं बोलतो, तुम्ही सुद्धा चांगले, त्यामुळे shrinivas pawar आगामी काळात काही दिसतील का राजकारणात?
बिलकुल नाही, बोलतो चांगले, कारण हे पवारांच्या घरात जन्माला आलोय, त्यांचं ऐकून ऐकून थोडं शिकतोय, पण ते राजकारणासाठी मुळीच नाही. मी फार समाधानी आहे माझा.
बरोबर, काय वाटतं बारामती सकाळपासून तुम्ही फिरतायत, चित्र कसं दिसतं, आल्हाददायक दिसतंय, नेमकं काय परिस्थिती वाटते?
परत तेच सांगतो, चित्र खूप चांगलं आहे.
बरं.
बारामती म्हणजे संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघ तुम्ही बघायला पाहिजे. मतदारांमध्ये मला तर काही कन्फ्युजन दिसत नाही आहे. फक्त थोडी भीती आहे, कारण प- वीस पंचवीस वर्ष दादा इथं राजकारण करतायत, त्याच्यामुळं जे त्यांचे पदाधिकारी आहेत किंवा त्यांची मलिदा गँग आहे ती सक्रिय झालेली आहे, कारण त्यांना लॉयल्टी दाखवायची, दादा आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
अच्छा. अच्छा
पण बाकी सामान्य नागरिक जो आहे तो शंभर टक्के साहेबांबरोबर आहे.
ओके. आता आपण पाहू शकता, हे होते श्रीनिवास पवार. पंचवीस वर्षापासून दादा या ठिकाणी आहेत, त्यामुळे त्यांची मलिदा गँग कुठेतरी दबावाचं राजकारण करू शकते असं त्यांना वाटतंय. त्यामुळं पाहूयात आगामी काळात काय होतं ते. बारामतीहून अश्विनी जाधव केदारीसह मी किरण शिंदे, Lokmat डॉट कॉम.